Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
आज कर्जत शहरामध्ये शिवसेना युवासेना शिवसैनिकांचा मेळावा व शाखा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, युवासेना जिल्हा प्रमुख अभिषेक राजे भोसले, शिवसेना जिल्हा प्रमुख शेळके पाटील, शिवसेना प्रमुख हेमंत लोखंडे, तालुका प्रमुख बापूसाहेब नेटके मेजर, युवासेना प्रमुख सोमनाथ शिंदे, शहर प्रमुख महादेव जठार यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा समारंभ पार पडला. यावेळी शिवसैनिकांमधून सुदाम गदादे, महेश राऊत, शुभम अनारसे, विवेक लाळगे, सावता अनारसे, तुषार धांडे, माऊली लाळगे, विश्वेश तनपुरे, रोहन बनकर, अक्षय खराडे, कैलास गदादे व सर्व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांनी म्हणले की शिवसेना हा 80% समाजकारण व 20% राजकारण करणारा पक्ष आहे. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी रोडवर उतरलं पाहिजे व शिवसेनेचा विचार लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे.